सोलापुरातील श्री नीलकंठेश्वर जत्रा महोत्सवात अभिषेक जलकुंभाशी मोठ्या भक्तिमय वातावरणात मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये महिलांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला.
श्री नीलकंठेश्वर KURUHINSHETTI बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सोलापूर यांच्या वतीनं गुरुवारी सकाळी पारंपरिक जलकुंभ अभिषेक आणि मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या श्री नीलकंठेश्वर जत्रा उत्सवाच्या निमित्तानं यंदाही विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी दत्तनगर येथील शिवमाहेश्वरी देवी मंदिरात श्री नीलकंठेश्वर यांचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर शेकडो महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून डोक्यावर जलकुंभ घेऊन भव्य मिरवणुकीत सहभाग घेतला. ही मिरवणूक शिवमाहेश्वरी देवी मंदिर इथून सुरू होऊन कुचननगर, पद्मशाली चौक, जगदंबा चौक मार्गे नीलकंठेश्वर मंदिरात पोहोचली. मिरवणुकीदरम्यान परिसरात भक्तिगीतं, ढोल ताशा, हलगी आणि हरिनाम संकीर्तनाच्या गजरात संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. अनेक महिलांनी पंगत पद्धतीनं रांगेत चालत जलकुंभ वाहत मिरवणुकीला एक अद्वितीय भक्तिभाव दिला. या जलकुंभ मिरवणुकीनंतर मंदिरात शिवरुद्र जलाभिषेक, विशेष पूजन, आरती आणि प्रसादाचं वितरण करण्यात आलं. नीलकंठेश्वर सेवा संस्थेच्या वतीनं भाविकांसाठी पाण्याची, प्रसादाची आणि बसण्याची योग्य व्यवस्था करण्यात आली होती. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष व्यंकटेश मादगुंडी, उपाध्यक्ष अंबादास मादगुंडी, कार्याध्यक्ष प्रभाकर मादगुंडी, सचिव आनंद जोगी, सहखजिनदार रघु केंजगुंडी, नागेश बंडा, श्रीकांत मादगुंडी, जगदीश काकी, यल्लप्पा गडगी, गणेश मादगुंडी, राजू मादगुंडी, इरेश मादगुंडी, राघवेंद्र कनकी, तिमप्पा साई, किशोर अ बंडा, राजशेखर काकी, नवीन गडगी, अभिषेक मादगुंडी, परमेश्वर अगनूर, राजू अडकी, विजय मादगुंडी, लक्ष्मण मादगुंडी, इरेश रोड्डा, रवी साई, युवराज केंचगुंडी, प्रकाश केंचगुंडी आणि संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक मेहनत घेतली.
गेल्या अठ्ठ्याण्णव वर्षापासून आपल्या श्री नीलकंठेश्वरच्या जत्रा महोत्सव दररोज श्रावण महिन्यामध्ये आपल्या एक रक्षाबंधनच्या दोन दिवस अगोदर श्री नीलकंठेश्वर जत्रा होतात. त्यामध्ये आपली माता भगिनींना जल अभिषेक म्हणून ज- नीलकंठेश्वर प्रभूला जल अभिषेक प्रबोधन करण्यासाठी आम्ही सेवाभावी संस्थेच्या वतीने मागील दीड महिन्यापासून माता भगिनींना तळमळीने विनंती करून एक एकटा एकटा गणवेशाने घेऊन त्यांना सहभागी करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो आहोत. परंतु श्री नीलकंठेश्वरला जल प्रथम जवळपास आठशे ते नऊशे लोक माता बहिणींनी सहभागी होतात. त्याच्यामध्ये तुमचे जे संकल्पना असतात ते संकल्प पूर्ण होण्यासाठी आम्ही पूर्ण संकल्प घेत आहोत. समाजामध्ये जे काय संकल्प असेल ते सुद्धा निवारण होण्यासाठी आम्ही संकल्प घेत आहोत. अनेक लोकांनी हे संकल्प घेऊन त्या ठिकाणी उपाशी पोटीने माता बहिणीने संकल्प घेऊन उपाशी पोटीने जल प्रबोधन करतात. त्यानंतर हे पिंडाला जल प्रबोधन केल्यानंतर नीलकंठेश्वरच्या प्रभूचा रुद्राभिषेक होता. त्यानंतर अ, अक्षय सोहळा होता. त्यानंतर एक साडेबारा दरम्यान पालखी निघतात. सेवाभावी संस्थेच्या वतीने या कार्यक्रम गेल्या बारा वर्षापासून आम्ही या ठिकाणी राबवले जातात. परंतु शिवमहेश्वर मंदिरपासून निघत आहे.